टेम्पोने रिक्षाला दिलेल्या धडकेमध्ये अपघातात रिक्षा चालक ठार झाला तर 4 प्रवासी जखमी झाले आहे. ही घटना वैजापूर गंगापूर रस्त्यावर महालगाव शिवारात बुधवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली. सखाराम परसराम सावते वय 49 वर्षे, राहणार हिमायतनगर, जिल्हा नांदेड, हल्ली मुक्काम रांजणगाव MIDC Chhatrapati Sambhajinagar असे घटनेतील मयताचे नाव आहे. छत्रपती संभाजीनगर येथील रांजणगाव MIDC भागातील सखाराम परसराम सावते हे प्रवासी घेऊन रिक्षाने शिर्डी येथे दर्शनासाठी गेले होते. शिर्डीतून दर्शन घेऊन ते वैजापूर गंगापूर रस्त्याने संभाजीनगर येथे परतत असताना बुधवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास महालगाव शिवारात पाठीमागून येणाऱ्या एका आयशर टेम्पोने सावते यांच्या रिक्षाला जोराची धडक दिली. या अपघातात सावते यांच्यासह शिवानी अनिल जाधव वय 16 वर्षे, वैष्णवी राजेश जाधव वय 17 वर्षे, राजेश आत्माराम जाधव वय 43 वर्षे व संस्कृती बाळासाहेब खंडागळे वय 14 वर्षे हे 5 जण गंभीर जखमी झाले आहे. अपघातानंतर टेम्पो चालक पळून गेला असल्याची माहिती समोर आली आहे. तर सर्व जखमींना उपस्थितांनी गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथून सावते यांना तात्काळ पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथे उपचार सुरू असताना रात्री 8 वाजेच्या सुमारास सावते यांचा मृत्यू झाला. इतर जखमींवर उपचार सुरू आहेत. या अपघाताची विरगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.